नमस्कार मित्रांनो, आपल्या देशामध्ये एक मोठा बदल झालाय आणि तो थेट तुमच्या पगारावर, तुमच्या पी एफवर, तुमच्या रिटायरमेंटवर, सगळ्यावर परिणाम करणार आहे. होय, मी बोलतोय नवीन labour कोड्सबद्दल. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून भारतामध्ये चार नवीन labour कोड्स अधिकृतपणे लागू झालेत आणि या नियमांमुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्ट्रक्चरमध्ये मोठे बदल होणार आहेत. आज या व्हिडिओमध्ये आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया काय बदललं, तुमच्या टेक होम सॅलरीवर त्याचा कसा परिणाम होणार, पी एफ ग्रॅच्युइटी किती वाढणार आणि कंपन्यांना आता काय करावं लागणार. तर चला तर सुरुवात करूया या व्हिडिओला. आपल्याकडे जुन्या श्रम कायद्यांची संख्या किती होती माहिती आहे का? एक दोन नाही तर एकोणतीस वेगवेगळे labour कायदे होते. यातले काही तर ब्रिटिश काळात बनलेले होते. अनेक कंपन्या वेगवेगळे नियम, वेगवेगळ्या पद्धती वापरत होत्या. गोंधळ खूप आणि पारदर्शकता कमी. हेच बदलण्यासाठी सरकारने चार मोठे कोड्स आणले आहेत. त्यामध्ये एक नंबरला म्हणजे वेजेस कोड, दोन नंबरला आहे social security code, त्यानंतर मित्रांनो industrial relations code आणि शेवटचं आहे ऑक्युपेशन सेफ्टी कोड. हे चार कोड एकोणतीस कायदे एकत्र करून एक सोपे आणि स्पष्ट सिस्टम तयार करतात. या सगळ्यातला सर्वात मोठा बदल म्हणजे कुठल्याही कर्मचाऱ्याच्या पगारातील किमान पन्नास टक्के भाग हा बेसिक सॅलरी असणे बंधनकारक आहे. त्यानुसारच मित्रांनो आता नेमका परिणाम काय? समजा तुमचा सी टी सी चाळीस हजार रुपये आहे. पूर्वी काही कंपनी असे करत की बेसिक समजा दहा हजार आहे, बाकी तीस हजार भत्ते, T A, D A, H R A आणि स्पेशल अलाउन्स, यामुळे पी एफ कमी लागत असे. नव्या नियमानुसार बेसिक जास्त असल्याने यामध्ये मित्रांनो तुमचा पी एफ वाढेल, तसेच ग्रॅच्युइटी वाढेल आणि रिटायरमेंट फंड वाढेल. म्हणजेच दीर्घकालीन फायदा मोठा आहे, पण हो, तुमच्या हातात मिळणारा पगार थोडा कमी होऊ शकतो. कारण पी एफमध्ये जाणारी रक्कम वाढते म्हणजे तुमचा फ्युचर सुरक्षित होतो, पण प्रेझेंटमध्ये हातात थोडे कमी येते. कंपन्यांनी यापूर्वी बेसिक सॅलरी कमी ठेवून भत्ते जास्त देण्याचा ट्रेंड तयार केला होता. यामुळे त्यांच्यावर पी एफ ग्रॅच्युइटीचा भार कमी पडत होता आणि तो आता पर्याय राहणार नाही. सरकार म्हणते की पुढील पंचेचाळीस दिवसामध्ये नियमांचे तपशीलवार मार्गदर्शन तत्त्वे जाहीर होतील आणि ते लागू झाल्यावर कंपन्यांना पगार स्ट्रक्चर बदलावे लागणार. इंडियन स्टाफिंग फेडरेशनच्या सुचिता दत्ता म्हणतात, नवीन वेतन व्याख्या एकसारखी झाल्यामुळे पी एफ आणि ग्रॅच्युइटी मजबूत होणार. नांगिया ग्रुपच्या अंजली मल्होत्रा सांगतात, basic, D A, retaining allowances मिळून पन्नास टक्के वेजेस होतील. यामुळे सामाजिक सुरक्षा पारदर्शक होईल. अगोदर बेसिक सॅलरी कमी होती, अलाउन्सेस जास्त होते, पी एफ कमी, ग्रॅच्युइटी कमी. पण आता बेसिक सॅलरी किमान पन्नास टक्के, पी एफ ग्रॅच्युइटीमध्ये वाढ, रिटायरमेंट फंड मोठा आणि टेक होम पगार थोडा कमी. तर एकंदरीत शॉर्ट टर्ममध्ये टेक होम पगार कमी, पण लॉंग टर्ममध्ये पी एफ, ग्रॅच्युइटी आणि रिटायरमेंट फायदे खूप वाढतील. हा बदल देशासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी मोठा टप्पा आहे. तुमच्या मते हा निर्णय योग्य आहे का? टेक होम पगार कमी होणं योग्य आहे का पी एफ वाढवणं महत्त्वाचं? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.